तळेगाव मळे येथील रहिवासी ऋषिकेश पुरी यांच्या खात्यातून शनिवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास तब्बल पंचेचाळीस हजार रुपये वर्ग झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. त्यानंतर त्यांनी आपली शाखा जी आहे दहेगाव बोलका येथील शाखेमध्ये धाव घेतली आणि त्या ठिकाणी स्टेटमेंट काढले असता ॲमेझॉन कंपनीकडे यू पी आयद्वारे पेमेंट झाल्याचे सिद्ध झाले आहे. परंतु ही रक्कम त्यांनी कुठल्याही प्रकारची लिंक अपलोड न करता किंवा कुठेही काही न करता वर्ग झाल्याचे त्यांनी सांगितले. त्या संदर्भात ते सायबर क्राईमकडे तक्रार नोंदवणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. तसेच बँकेचे व्यवस्थापक यांनी संपूर्ण ग्राहकांनी तसेच ग्रामीण भागातील त्यांच्या कार्यक्षेत्रातील नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन देखील केले आहे. तसेच ते म्हणाले की कुठलीही लिंक असेल किंवा फोन असेल, या फोनवरती लिंकवरती नागरिकांनी क्लिक करू नये व तसा काही अहवाल आल्यास त्वरित बँकेकडे संपर्क साधावा, बँक सदैव त्यांना प्रयत्न मदत करेल असे देखील बँकेचे व्यवस्थापक यांनी सांगितले आहे. अशा या फसव्या आणि फेक अकाउंटमुळे कदाचित अनेकांचे पैसे गेले आहे. म्हणूनच शासनाने विविध उपक्रमाच्या माध्यमातून आपणास रिंगटोनच्या माध्यमातून जनजागृती देखील केली आहे. परंतु असे ऑनलाईन पैसे जाण्याचे प्रकार अजूनही होत असल्याने नागरिक त्रस्त झाले आहे. ऑनलाईन तक्रार नोंदवल्यानंतर निश्चितच ऋषिकेशला पैसे मिळतील का याकडे मात्र प्रश्नचिन्ह उपलब्ध होत आहे. Aapala Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.
दहेगाव बोलका या शं- बँक महाराष्ट्र बँकमध्ये खाते आहे. माझे महाराष्ट्र बँकेतून पंचेचाळीस हजार रुपये गेलेले आहे.
बँक चालेल चर्चा केली, चर्चा केली,
बँकेत येऊन संपर्क साधला, चर्चा केली, परंतु अजून खुलासा झालेला नाही. तरी मी आज सायबर क्राईममध्ये गुन्हा नोंदवत आहे.
इतरांनी पण त्याचं
इतरांनी बी इतर काही गोष्टी मेसेज वगैरे आल्यावरती, कॉल आल्यावरती त्या गोष्टीकडे लक्ष देऊ नये, लिंक वगैरे काही क्लिक करू नये अशी विनंती करतो.
कुठले लिंक वगैरे काही करू नये, कारण या अशा गोष्टीतून फ्रॉड होत आहे,
या या गोष्टीतून फ्रॉड होत आहे आणि माझे पंचेचाळीस हजार रुपये गेलेले आहे.
याच्यापासून सावध राहावा.
सर्वांनी यापासून सावध राहावे हीच विनंती.
Branch manager, Dahegaon Bolka branch, Bank of Maharashtra. अ, माझ्याकडे एक अ, सोमवारला एक कंप्लेंट आली होती ऋषिकेश चंद्रकांत पुरी यांच्याकडून की अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीसला त्यांच्या खात्यातून एक ऑनलाईन फ्रॉड म्हणून त्यांनी तक्रार नोंद केलेली आहे. यू पी I through त्यांच्या अकाउंटला पैसे डेबिट झालेले आहेत. त्याच्यात आम्ही अकाउंट चेक केलं, त्याच्यामध्ये एक Amazon bill payment pay, U P I pay असं त्यांचं स्टेटमेंटमध्ये दिसत आहे. तर त्या संदर्भात आम्ही आहे आमच्या सिस्टमला एक dispute, U P I dispute म्हणून तक्रार नोंद सुद्धा केलेली आहे. आणि मी ह्या माध्यमातून आमच्या सर्व ग्रामीण भागातील दहेगाव, बोलका आणि माझ्या सर्व्हिस एरियातील जवळपासची सर्व कस ग्राहकांना विनंती करतो आणि एक सल्ला म्हणून देण्याचा प्रयत्न करतो की आपण ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करत असताना कुठलाही ओ टी पी आपल्याला येत असेल, प्राप्त होत असेल आणि आपण तो केलेला नसेल त्या ट्रान्झॅक्शनाचा, तर ओ टी पी कुणासोबतही शेअर करू नका आणि कुठलाही कॉल आला त्याला रिसीव्ह करू नका, अनऑथराइज कॉल. आणि काही मेसेजमध्ये कुठलीही अनऑथराइज लिंक असेल, त्याला जर आपण लिंक केली तर पुढे आपण त्यात युपीआय फ्रॉडला बळी पडू शकतो. म्हणून माझ्या सगळ्या ग्राहकांना आव्हान आहे की त्यांनी असे कुठल्याही अनऑथराइज लिंकला क्लिक करू नका नये आणि एटीएमचा सुद्धा पिन आपण कुठला इतरत्र कुणाही अ, आपल्या नातेवाईकांना म्हणा, कुणा मित्रांना म्हणा, कुठल्याही कुणाला शेअर करू नका. एटीएमच्या माध्यमातून आपण ऑनलाईनला जोडत असतो आणि एटीएम ऍक्टिव्ह करताना आपला जो मोबाईल नंबर बँकेत दिलेला असतो त्याच मोबाईल नंबरवर आपला हा युपीआय कनेक्ट असतो. म्हणून मोबाईलवर कुठलाही ओटीपी आपण जर ट्रान्झॅक्शन करताना आला तर कुणालाही शेअर करू नका. तुम्ही केलेला ट्रान्झॅक्शन तुम्ही त्याला अप्रूव्ह करा. एवढंच बोलून मी आपल्या स- सर्व ग्राहकांना पुन्हा पुन्हाच एकदा विनंती करतो की कुठलाही घा घाबरायचं कारण नाही. आमच्या परीने आम्ही सर्व प्रयत्न करतो आणि कस्टमरला सुद्धा मी सूचित केलं आहे की त्यांनी सायबर क्राईम ब्रांचला एक तक्रार नोंद करावी, जेणेकरून आम्हाला पुढं पाऊल उचलता येईल. धन्यवाद.